सोशल मीडियावर कधी काय viral होईल हे खरंच सांगता येत नाही. सध्या असाच एक काळजाचा ठोका चुकवणारा आणि अंगावर काटा आणणारा व्हिडिओ तुफान viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक मुलगा सिंहासमोर stunt करण्याचा मूर्खपणा करतो आणि जे पुढं घडतं ते थरकाप उडवणारं आहे. या व्हिडिओमध्ये सिंह अगदी शांतपणे आरामात बसला होता. त्या मुलाने थोड्याच वेळात सगळं बिघडवलं. त्याने सिंहाचं लक्ष वेधून घेण्यासाठी stunt करण्याचा निर्णय घेतला आणि मग सुरू झाला एक भयानक प्रसंग. तो मुलगा समोरच्या भिंतीवर चढतो, stunt करतो आणि त्याला वाटतं की तो सुरक्षित आहे. पण तो विसरतो की सिंह म्हणजे खेळणं नाही. तो एक रानटी, भीषण आणि संवेदनशील वन्य प्राणी आहे, जो धोका ओळखतो आणि त्यावर तात्काळ प्रतिक्रिया देतो. आणि मग एका क्षणात सगळं बदलतं. सिंहाची नजर त्याच्यावर पडते आणि क्षणार्धात तो त्याच्या दिशेने झेपावतो. सिंहाच्या नखाने मुलाला पकडले तेव्हा तो काही समजून घेण्यापर्यंत खूप उशीर झाला होता. तो मुलगा सिंहाच्या भयानक पंजात पूर्णपणे अडकतो आणि त्या क्षणात श्वास रोखून धरावा असा ताण निर्माण होतो. कोणालाही वाटेल आता त्याचा जीव गेला. पण आश्चर्यकारकरित्या काही क्षणानंतर सिंह थांबतो आणि मुलगा सुटतो. व्हिडिओमध्ये दिसतंय, सिंह थोडा थांबून शांतपणे मुलाला दूर करत आहे. जणू तो सांगतोय, हे शेवटचं होतं, पुन्हा असं करू नको. त्या क्षणी त्या मुलाच्या चेहऱ्यावरची भीती, असहाय्यता स्पष्टपणे जाणवते आणि प्रेक्षकांचं हृदय दडपून जातं. या घटनेमुळे एक गोष्ट स्पष्ट होते, निसर्ग आणि त्यातील काही प्राणी गृहीत धरू नयेत. त्याच्या सानिध्यात थोडीशीही चूक झाली तर ती जीवावर बेतू शकते. त्याचा हल्ला दाखवणारा, अंगावर शहारे आणणारा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाला आहे. लोक व्हिडिओ पाहून थक्क झाले, हादरले. हा थरारक व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे आणि एक जबरदस्त धडा देऊन जातो. हा थरारक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि Sas marathinews या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.